शिवसेना नेते युवासेना प्रमुख आदित्य ठाकरे यांची तोफ आता दापोलीमध्ये धडाडणार आहे. आदित्य ठाकरे हे दापोलीचे उमेदवार संजयराव कदम यांच्या निवडणूक प्रचारार्थ गुरुवारी 14 नोव्हेंबर रोजी दापोलीमध्ये येणार आहेत. दापोली विधानसभा मतदारसंघाच्या निवडणुकीतील महाविकास आघाडीचे उमेदवार संजयराव कदम यांच्या निवडणूक प्रचाराची जाहीर सभा गुरुवारी 14 नोव्हेंबर रोजी सकाळी 11 वाजता दापोली शहरातील छत्रपती शिवाजी महाराज यांच्या अश्वारूढ पुतळ्यासमोर होणार आहे. शिवसेना नेते युवासेना प्रमुख आदित्य ठाकरे यांच्या जाहीर सभेची तयारी आता अंतिम टप्प्यात आली आहे. यावेळी आदित्य ठाकरे यांच्या उपस्थितीमध्ये अनेकांचे पक्षप्रवेश देखील होणार असल्याची माहिती देण्यात आली आहे. तर या संदर्भात संजयराव कदम यांनी दीपवाहिनीजवळ बोलताना अधिक माहिती दिली आहे.
दापोली मंडणगड खेड विधानसभा मतदारसंघामध्ये उद्या गुरुवार शिवसेना नेते माजी मंत्री आदित्यजी ठाकरे साहेब यांचा झंझावाती दौरा होणार आहे. या दौऱ्यामध्ये इतर पक्षातील शिंदे गटातील हजारो कार्यकर्त्यांचा पक्षप्रवेश आहे. कोकणातला सर्वातला मोठा जम्बो पक्षप्रवेश, त्याच्यामध्ये नगरसेवक आहेत, विद्यमान नगरसेवक, उपनगराध्यक्ष, आजी माजी जिल्हा परिषद सदस्य, जिल्हा परिषद माजी अध्यक्ष, सरपंच, असंख्य शाखा प्रमुख जे इतर पक्षामध्ये होते त्यांचा जम्बो पक्षप्रवेश उद्या आदित्यंच्या उपस्थितीत होणार आहे. आणि उद्याची सभा ही संपूर्ण कोकणातली विराट सभा असेल आणि ह्या सभेतच गद्दारांचा निर्णय होऊन जाईल. आणि उद्याच्या सभेसाठी असंख्य शिवसैनिक मोठ्या संख्येने उपस्थित राहणार आहेत. मी सर्व शिवसैनिकांचं आम्ही त्या सभेनिमित्त स्वागत करतो आणि या जंगी सभेनिमित्त या ठिकाणी सर्वांनी यावं असं आवाहन करतो.